नमो बुद्धाय, जय भीम. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर आजचा दिवस आणि सकाळी सकाळी आमच्या गावात जे दिसत आहे तुम्हाला, जांभूळ विकायला आल्या होत्या. तर ते आल्या होत्या तर म्हटलं 10-20 रुपयाच्या घेऊन घ्या. तर मग आशूचे बाबा घेऊन आले होते सकाळीच एकदम. तर तेच जांभूळ खात असताना तुमच्यासोबत तेच तेवढाचा व्हिडिओ मी शेअर केला. तर सकाळचं टाईम आहे आणि वातावरण एकदम पावसाचं आहे, जसं की पावसाळा चालू झाला. पावसाचं वातावरण एकदम चालू आहे. आमच्या वावरात पेरणी झाली, म्हणजे मी शॉर्ट व्हिडिओ टाकला, लाँग व्हिडिओ अजून टाकला नाही. तो व्हिडिओ टाकायला थोडासा म्हणजे मला टाईम भेटला नाही म्हणून. तर मी तोही व्हिडिओ तुमच्यासोबत, हा झाल्यानंतर तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. पण आता जर फक्त शॉर्ट एक दोन व्हिडिओज मी टाकेलात तर ते तुम्ही पाहून घ्या. तर पेरणं तर झालं, म्हणजे पराठी पेरली आणि बाकी सोयाबीन पेरलं, तूर सोयाबीन. तर जे पराठी पेरली होती त्या पराठीसाठी खत टाकायचं बाकी होतं, कारण ज्या दिवशी पेरणी झाली त्या दिवशी पाणी आलं होतं आणि पाणी आल्या कारणानं खत टाकण्यात आलंच नाही, ते खत वापस घरी घेऊन आले होते. तर मग आज ते खत टाकायचं आहे म्हणून सकाळी निघाले होते. हे निघाले होते दोघं मायलेकं, म्हणजे माझी सासून नवरा, म्हणजे दोघंजण निघाले होते. तर कसं आहे, काल दिवसभर पाणी होतं चालू एकदम, म्हणजे सकाळी 7-8 वाजतापासून पाणी सुरू झालं तर ते संध्याकाळी 3 ते 4 वाजेपर्यंत एकसारखं पाणी सुरू होतं. मग ते पाणी सुरू असल्याकारणानं जो वावराचा रस्ता आहे आमच्या घरापासून म्हणा की सडक जे रोड असते त्या रोडपासून अंदर गावात जायसाठी जो, सॉरी, वावरात जायसाठी जो रस्ता आहे तो एकदम पाण्यानं म्हणजे भरून गेला. त्या रस्त्यानं चिखल झाला एकदम, गाडी जात नाही त्या रस्त्यानं. आणि गाडी जात नसल्याकारणानं मग कसं एवढं मोठं खताचं पोतं डोक्यावर म्हणजे असं डोक्यावर घेऊन जाता येत नाही, डोक्यावर नेता येत नाही, म्हणून ते गाडीवरच घेऊन गेले. पण एका कट्ट्याचं अर्धं अर्धं करून घेऊन गेले, म्हणजे जेणेकरून रोडवर सडकवर गाडी उभी करता येते आणि तिथून अर्धं कट्टं डोक्यावर उचललं की मग तिथून वावरात नेऊन टाकून देता येते, म्हणजे पायी घेऊन जाता येते. अशा उद्देशानं एक जे खताचं पोतं होतं ते डिवाईड केलं दोन कट्ट्यात, म्हणजे असं अर्धं अर्धं कट्टं भरून ठेवलं. आता इथं थोडीफार मदत मी करायला आली होती, पण विषय असा झाला की आत्याबाई म्हणल्या की तू बाकीचं म्हणजे दुसरं काम कर, कारण आशू अजून झोपला होता, तो म्हणजे झोपेतून उठला नव्हता. 7 वाजताचा टाईम आहे, 7 वाजता हे निघाले होते, पण 7 वाजले होते तरी आशू आज झोपेलच होता, कारण त्याची तब्येत बरी नाही. एक 8 दिवस झाले त्याची तब्येत अजिबात बरी नाही, ताप सारखी येणं जाणं चालू आहे तापीचं त्यातले. तर त्या कारणानं तो झोपेल होता आणि तो झोपेल आहे म्हटल्यावर आत्याबाई म्हटल्या तो झोपेल आहे तर तुले दुसरे कोणते कामं करायचे असतील तर ते करून घे, कारण अजून आशू उठला की मग तो चिडचिड करते, जवळजवळ थांबते म्हणून. तर मी मग बाकीचे जे कामं होते ते करायसाठी साईडला म्हणजे दुसऱ्या रूममध्ये गेली होती आणि या रूममध्ये फोन ठेवून दिला होता, म्हणजे जेणेकरून ते शूट झालं पाहिजे. पण ते दोघायला माहीत नव्हतं की शूट चालू आहे म्हणून. तर ठीक आहे, असू द्या.
आता इथं हे कट्टं वावरात घेऊन जाणार होते. तर त्यासाठी कसं गाडीवर दोन्ही कट्टे घेऊन जातील ते. विषय कसा होते माहीत आहे का, की इथून इथून तर सोपी जाते तिथपर्यंत नेणं, पण पाणी जर नाही आलं, पाऊस जर नाही आला ना, तर डायरेक्ट गाडी जी आहे टू व्हीलर ते एकदम वावरात जाते. पण जर पाणी आलं ना तर मग ते गाडी मधातच फसते, कारण वावरापर्यंत जायसाठी अशी सडक नाही, गाळवाट आहे. ते गाळवाट असली म्हणजे मग चिखल होते सगळा, चिखल असला की मग ते गाडीसमोर जात नाही, कुठेतरी फसते मग ते मातीत. म्हणून ते डोक्यावर न्यायचा त्यानं विचार केला होता. आता पेरणी झाली, सकाळचा टाईम आहे, कसं पाणी एकसारखं चालू आहे, तर वातावरण एवढं म्हणजे चांगलं वाटते की एक शेतकऱ्याचं जे टेन्शन असते एक तर ते टेन्शन गेलं, म्हणजे पाणी आलं, पाणी आलं आणि त्याच्यात पेरणे झाले, पाणी आलं व्यवस्थित, पेरणं जी बी आपण पेरतो वावरात ते बी कोमजलं बाहेर, म्हणजे मातीच्या वर यायला लागलं. तर त्याच गोष्टीचा जास्त तर आनंद होते की की जे मेहनत केली, जे आता एवढ्या ठीक आहे बाबा 2-4 एकर vavar आहे, लाख दीड लाखाचं जर तुम्ही उत्पन्न घेत असाल तर मग त्यासाठी तुम्हाला 30-40 हजार रुपये पहिले मातीत टाकाच लागतात. 30-40 हजार रुपये तुम्ही जर मातीत आज टाकले तरच तुम्हाला उद्या त्याचं उत्पन्न काहीतरी भेटीन. पण मातीत टाकल्यावरही त्या म्हणजे जे बियाणं आहे त्या बियाण्याची म्हणजे एवढा धोका असते त्या बियाण्याला, डायरेक्ट शब्दात असं बोललं तर, की सध्या जे पाखरं असतात, म्हणजे आता जे जीव आहेत मातीत मातीत राहणारे आता हजारो जीव आहेत, असंख्य जीव आहेत. आता त्याईले काहीतरी खायासाठी म्हणून ते त्याच्या शोधार्थ असतात. तर काही बी एवढं खाऊन घेतलं ना वावरातलं, म्हणजे जे पेरलं होतं, तूर पेरली, पराठी पेरली, तर म्हणजे कसं आता जास्त 3% 4% तरी बी खाल्लं म्हणून आशूचे बाबा सांगत होते. तर इथं गाडीवर कट्टे ठेवायचं चालू होतं. मामाजी मदत करायला आले होते की कट्टे व्यवस्थित या साईड एक आणि एक समोर ठेवतो, म्हणजे आतवेले मागं बसता येईन, कट्ट्याला एक आधार घेऊन म्हणून बसता येईन म्हणून. तर 3 ते 4% म्हणजे आशूच्या बाबांना मला सांगितलं होतं की 3-4% आपलं पीक जे आहे, म्हणजे आपण जे बी टोपलं ते बी पाखरांना खाल्लं, म्हणजे पाखरं आहेत. अजून या या टायमाले वाणी म्हणून एक प्राणी निघते, असं वाणी असतात ते अळीसारखा प्रकार असते. ते ते प्राणी म्हणजे ते काय करतात, अळीसारखाच जो हे असते प्राणी म्हणा की आता काय ते जंतू म्हणा, आता ते काय करतात, ते जे बी आपण टाकतो ते बी खाऊन घेतात आणि जे वरचं टरफल असते ते टरफल साईडलाच राहते आणि अंदर जाऊन त्याचं बी खाऊन घेतात. मग ते बी खातात तर ते डायरेक्ट जमिनीतच जातात, जमिनीतूनच ते बी बाहेर काढतात, ते खाऊन घेतात. बरं, एक त्याचा एक प्रॉब्लेम असते. दुसरा म्हणजे डुक्कर.
आता डुकराचं कसं असते माहिती आहे का? डुक्कर आता त्यानं एका तासात जर मान घातली आणि त्या एका तासात मान घातल्यावर त्याला जर काहीतरी सापडलं त्याच्यात की ते पूर्णच तास खात जातात. म्हणजे पूर्ण तासातलं बी ते उचलत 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 ते खाऊन घेतात. असे सगळे तासं मग कोणत्या कोणत्या टायमाला सगळे तासं असे खतम होऊन जातात. तर इथं आशूचे बाबा आणि सासूबाई हे दोघंजणं दोघं मायलेकं वावरात निघून गेले. म्हणले होते तोपर्यंत खत देऊ आणि नंतर जे खाल्लं, जे बी आपण टाकलं होतं वावरात, ते बी पशुपक्ष्यांना खाल्लं काही तर तेच अजून टोपू. खरंच शेतकऱ्यासाठी लय मोठं काळीज लागते, कारण 30-40 हजार रुपये म्हणा की 1-1.5 लाख रुपये, म्हणजे ज्याच्या घरी जास्त vavar आहे, 30-40 एकर vavar आहे, त्याला ते 1-2 लाख रुपये असे मातीत पेरा लागतात. आणि ते पेरल्यावर मग ते निघालं बी, सगळं पीक वर आलं तर त्याचा फायदा आहे, नाही आलं तर मग त्याचं नुकसान आहे. म्हणजे खरंच शेतकऱ्याचं काळीज अशाला लय मोठं मन लागते. आता असो, कारण आम्ही shetkari आहे आणि आम्हाला शेतकऱ्याशी म्हणजे शेतीशिवाय आम्हाला पर्याय नाही. कारण खेडेगावात राहणं आहे, आजूबाजूनं कोणती सिटी नाही, 30 ते 40 किलोमीटराच्या अंतरावर एकही शहर नाही. आणि म्हणून की बा ठीक आहे, घरचा घरचा व्यक्ती तिथं जाऊन काही काम करीन, 10-12 हजार रुपये महिना कमावेन, असंही नाही. आमचं सगळं शेतीच्याच भरोशावर आहे. तर इथं आशू उठला होता. तर उठल्याबरोबर त्याला ब्रश करायसाठी पण मी त्याला घेऊन बसली होती, कारण त्याला चांगले 4-5 दात आले, वरचे वरचे 4 दात आले, खालचे 4 दात आले आणि दोन दोन दाढा आल्या त्याले. तर मग आता कसं तो दिवसभर काहीतरी खात राहते, मग ते त्याचे दात जे असतील ते खराब होतात, अजून पिवळसर होतात, मग लेकराचं अजून मळमळ होते. किंवा मग ते कसं लेकरांना जर रोज सकाळी ब्रश आपण स्वतः करून दिलं त्याला तर मग त्याला सवय लागते. तर म्हणून मी पहिले त्याचं ब्रश करून दिलं होतं. मग नंतर तो पहिले मी दात घासून दिले त्याचे, मग त्याला अजूनच चांगलं वाटलं, मग तो स्वतः दात घासायला लागला त्याच्या हातानं. मग ते झाल्यानंतर मग त्याचं मी तोंड वगैरे धुवून दिलं, तो चांगला फ्रेश झाला. फ्रेश झाल्यानंतर मग त्याला भूक लागली होती म्हणून दूध आणि बिस्किटचा इथं त्याला नाश्ता दिला. तर इथं बसला होता तो दूध आणि बिस्किट खायसाठी. तर त्याला घाई एवढी झाली होती खायची की तो बिस्किट म्हणजे त्याला प्लेटमध्ये बिस्किट नाही पाहिजे, त्याला असं बिस्किटचा पुडा पूर्ण समोर पाहिजे. प्लेटमध्ये असला तर तो फेकून देते, काहीतरी फेकफाक करते, म्हणून त्याला मी तसंच देत असतो. तर हा आहे मला आजचा ब्लॉग, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. शेवटी मामाजीचं काम चालू होतं तेही शूट केलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.